नमस्कार मंडळी, 10 मार्च 2025 रोजी नितेश राणे माध्यमांवर व्हायरल होतात. आता हे व्हायरल होण्यामागचं कारण हे अत्यंत वेगळे मित्रांनो. नितेश राणेंनी एका वेबसाईटचं उद्घाटन केलंय. वेबसाईटचं नाव आहे malharcertificate.com. आता ही जी वेबसाईट आहे ती वेबसाईट मल्हार सर्टिफिकेट नावाने सर्टिफिकेट वाटणार आहे. आता ते कोणाला वाटणार आहे? अशा मटण विक्रेत्यांना, मटण चिकन विक्रेत्यांना की जे हिंदू आहेत आणि स्वच्छ शुद्ध भेसळ नसणारं मटण विकतायत, अशांना हे मल्हार सर्टिफिकेट वाटण्यात येणार आहे, अशी घोषणाच नितेश राणे यांनी केली. आता नेमकं ते कशा शब्दात बोलले, त्यांची बोलण्याची शैली आणि नेमकं ते काय काय बोललेत ते पूर्णच बघा, मी व्हिडिओ टाकतोय.
महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आज malharcertification.com या निमित्ताने सुरू झालेलं आहे. झटका मटन साठी मल्हार सर्टिफिकेशन हा एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतोय, ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं जिथे 100% हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, जे काही चुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विहित आपल्याला हे मटण उपलब्ध राहील आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी या निमित्ताने टाकलेलं आहे. या झटका मटन सर्टिफाईड मल्हार सर्टिफिकेशनचा वापर आपण जास्तीत जास्त करावा, किंबहुना ज्या मटणाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे हिंदू समाजाने पाहूही नये, खरेदी करू नये असं आवाहन या निमित्ताने मी करेन आणि ह्या पूर्ण प्रयत्नाला आमचा 100% पाठिंबा आहे हे या निमित्ताने आवर्जून सांगेन. जय श्रीराम.
नितेश राणे जसं हे बोलले तसं पत्रकार गेले इम्तियाज जलील यांच्याकडे. इम्तियाज जलील यांना प्रश्न विचारला असता इम्तियाज जलील म्हटले की याचा काही परिणाम होणार नाही, परंपरागत लोक हा व्यवसाय करतायत, त्यामुळे नितेश राणे यांचं कोणी ऐकेल असं मला वाटत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की नितेश राणे यांनी असं का बरं केलं असेल?
यामागचं कारण काय की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या येऊ घातल्यात त्याच्यासाठी असं केलं गेलंय का? नितेश राणे हे आता बोलून गेलेत, हलालला पर्याय झटका मटण. malhar certificate ज्या दुकानात असेल त्याच दुकानातून तुम्ही मटण खरेदी करायचंय. आता हे जे malhar certificate आहे मित्रांनो, त्यांच्या डिस्क्रिप्शन बघा तुम्ही, त्यांच्या वेबसाईटवर जाऊन जर बघितलं तर त्यांच्या डिस्क्रिप्शन मध्ये असं लिहिलंय की मल्हार हे झटका मटण आणि चिकन विक्रेत्यांसाठी एक प्रमाणित व्यासपीठ आहे. ते सुनिश्चित करते की हिंदू धार्मिक परंपरेनुसार बळी दिले जाणारे बकरी मेंढीचे मांस ताजे, स्वच्छ, लाळेपासून मुक्त आणि इतर कोणत्याही प्राण्यांच्या मांसात मिसळलेले नाही. हे मांस केवळ हिंदू खाटीक समुदायाच्या विक्रेत्यांकडूनच उपलब्ध आहे. म्हणून आम्ही सर्वांना मल्हारने प्रमाणित केलेल्या विक्रेत्यांकडूनच मटण खरेदी करण्यास प्रोत्साहित करतो. असं हे जे malharcertificate.com ची वेबसाईट आहे त्यांची डिस्क्रिप्शन बायोमध्ये हे दिलेलं आहे. आता ह्या ज्या वेबसाईटचं नितेश राणेने उद्घाटन केलंय, ज्याचं कालपासून खूप व्हायरल होतंय, माध्यमांवर जिकडे तिकडे चर्चा होतीये, अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्यात, याचे वाईट परिणाम तर कुठं महाराष्ट्रावर होणार नाहीत ना, याबद्दल आपलं मत काय मित्रांनो ते कमेंटमध्ये जरूर कळवा. नितेश राणेंच्या कृतीबद्दल आपल्याला काय वाटतंय ते देखील कमेंटमध्ये कळवा. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.